वळसंग पोलीस स्टेशन हद्दीतील व दक्षिण सोलापूर तालुक्यातील धोत्री गावात वैष्णवी साडी सेंटरला गुरुवारी पहाटेच्या सुमारास अचानकपणे आग लागून त्या दुकानात नवीन विक्रीसाठी ठेवलेल्या कपड्यांचे आगीत जळून नुकसान झाले असून या साडी सेंटरचे मालकीण राणी विजयकुमार वटकर या गावातच आशा वर्कर म्हणून काम करत असल्याने त्यांच्याकडे असलेली कागदपत्रे महत्वाच्या फायली तसंच ड्रॉअरमध्ये असलेले काही रोख रक्कम देखील जळून खाक झाली असून अंदाजे नऊ ते दहा लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगितलं याची प्रशासनाकडे मागणी होत आहे झालेली नुकसान भरपाई मिळावी तसेच गावचे सरपंच संजय पाटील यांनीही प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळवून देण्याचे प्रयत्न करू असे आश्वासन दिले वळसंग पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार मालसे हे घटनास्थळी येऊन पंचनामा करून अधिक तपास करत आहेत नमस्कार माझे नाव राणी विजयकुमार वटकर आहे मेघला संध्याकाळी रात्रीच्या तीनच्या सुमारास मला आमच्या दिराने कॉल केले अचानक असं दुकानला आ आग लागली राणी आणि तो लवकर ये म्हणले घरी माझे मिस्टर नव्हते कामाला गेले ते दोन एक मुलगा आणि एक मुलगी आणि मी आम्ही तिघत होतो घरी लगेच मुलगा म्हणला चल मग मी दुकानला आग लागली म्हणले गाडीवर बसून लगेच मला दुकाने स्थळी आणला तोपर्यंत सगळं पूर्ण जाऊन असं काक झालतं सगळ्या गल्लीतले लोक आमचे धीरं वगैरे सगळेजण ते सगळं काढण्याचा प्रयत्न केले तरी पण ते काढता येत नव्हतं आग भरपूर होतं मध्ये कमीत कमी माझं दहा नऊ ते दहा लाखापर्यंत माल होतं मध्ये तरी पण गावातले लोक चार पाच कोरे येऊन सगळं ते पत्रे वगैरे काढून सगळं विजवण्याचा प्रयत्न केले दुकानच्या बाजूला एक वीर होतं तिथं मोटर वगैरे सोडून त्यांनी पाईपानं पाणी मारण्याचा प्रयत्न करून ते सगळं पूर्ण आग विजवण्यात आलं तरी पण मला हे झालेलं मला खूप वाईट वाटतं सर मी खूप कष्टानं केले ते सगळे हे असं व्हायला नाही पाहिजे होतं म्हणायचं आहे मला आता तुमची मागणी काय आहे माझी मागणी काय सर, सर मी खूप कष्टाने कमवले होते असं व्हायला नाही पाहिजे होतं ते कोण गेले ते पण माहित नाही शॉर्ट सर्किट तर होऊ शकत नाही सर ते सगळं आम्ही तसं बंदिस्त खेळतो ते आम्ही कुणाचं नाव घेऊ पण शकत नाही गाव लेवाला राहतो आम्ही कुणाचं दातात पण नको कुणाचं नाव पण घेत नाही आता ते कसं झाले मला पण काय माहीत नाही आता काय शासनाकडून तुमच्याकडून काय भेटते बघा तेवढं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा तेवढंच मी बोलू इच्छितो सर तुम्ही दुकान किती दिवसापासून चालतं तुमचं कमीत कमी दहा ते बारा वर्षापासून माझं दुकान आहे सर आधी छोटं होतं हे पुढचं रोड झाल्यामुळं ते माझं दुकान खाली पडलं पावसाचं पाणी मध्ये शिरून त्यावेळेस पण सतरा इंश नुकसान झालं मग नंतर ना गावातले ते नैसर्गिक आत आहे ते काय तू ज्वार लावून घेऊ नको त्याला पण आमचे सासरे धीर नवरा वगैरे थोडे पैसे वगैरे देऊन आम्ही सगळं दुकान बांधकाम केलं सर करून पण सामान्य झालं नाही गावच्या यात्रेच्या पुढे आम्ही दुकान बांधकाम केलं लाख दीड लाख रुपये खर्च करून परत नंतर आम्ही चार पाच एकूण एक कपाटापासून ते माझे माझे बारा कपाट सध्या दुकानात माझं खूप मोठं दुकान आहे सर धोती गावातच मोठं दुकान आहे सर सगळे बाकी छोटे छोटे दुकान आहेत सगळे आणि माझा ग्राहक एवढं छान बसतंय सर पूर्ण आपले कारखान्याचे परत ते शोलाचे सगळे मुलं सर माझ्या कांट्रेवेटसाठी बनेने सगळं सर मी ए टू झेड वस्तू इथं ठेवलेलं आहे सर आम्ही इथे येऊन चौकश केली असता तुम्ही आशा वर्कर आहात म्हणून माहिती मिळाली आहे हो सर हे लागून पुढे क्वेश्चन आलं सर ते पण करते सर मी काम आणि तुमची काही आशावरकरची काय फाईली आणि कागदपत्रे होती म्हणून पूर्ण, पूर्ण सर मी आता एक दुकान मजबूत झालं आहे म्हणून सर पूर्ण कागदपत्र सर दुकानचं शॉपिंग लायसन आहे सर, सर माझी वैयक्तिक सगळे बचत गटाचे कागदपत्र आहेत आशाचे सगळे जे कागदपत्र सगळं मी दुकान चांगलं झाले सर एक महिना झालं तर मी ग्रामसंघात तर कमीत कमी साठ हजार तुम्ही वस्तू आणले सर कपाट आणले टेबल आणले सहा तुर्चे आहेत ते सगळं पावताच आहेत माझ्या बिला आहे तर सगळं आतमध्ये होतं सर तुम्ही सगळं ते सुद्धा जोडून दिले तर एक वस्तू पण मला पण दिला सांग आता बघा म्हणजे एखादं तुकडापर्यंत भेटणार नाही सर तुम्हाला तेवढं सगळं सर आता मागणी का तुमची मागणी सर तुमच्याकडून काय म्हणजे आता तुम्ही समजून काय कमीत कमी द्यायचं दहा बारा लाखाचा तुम्ही काय मागू सर ते मला कौचल नाही खूप वाईट परिस्थिती घडलेली आहे सर आमच्या सोबत नमस्कार मी धोत्री सरपंच संजीव पाटील काल रात्री अचानक इथं राणी विजयकुमार हॉटकर यांच्या दुकानाला कापड कापड्याच्या दुकानाला आग लागली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे प्रशासन एवढंच म्हणायचं आहे की प्रशासनाकडून काहीतरी मदत या कुटुंबाला मिळावं त्यांच्या मागं लहान दोन लेकर आहेत तर फोड फोड पोरगी त्यांना कुठल्या कुठल्या तर प्रकारचं एक आर्थिक सहाय्य मिळावं सरकारकडनं मदत मिळावं हेच आमच्या आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं आणि आमच्या वतीनं सगळ्याकडं अपेक्षा व्यक्त करतो दानचूर व्यक्तीकडनं पण मदतीचा हात मिळावं हेच आमच्याकडून मागणी आहे नमस्कार मी लिंबणा तोटप्पा वनमाने रिटायर्ड डीवाय एस पी रात्री रात्री रात्रीच्या वेळी दोन वाजता राणी विजयकुमार होटकर यांच्या कपड्याच्या दुकानाला अचानक आग लागलेली ला आहे त्यावेळेस सर गावकऱ्यांनी आग युजन प्रयत्न केले आटोक्यात आलेलं नाही दुकानातले स कपडे पैसे आणि का पावत्या किती सगळं चळून नुकसान झालेलं आहे जवळजवळ दीड तीन चार ते पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे प आणि हेच नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई शासनातर्फे मिळून मिळालं तर फार चांगलं आहे आणि कोण आर्थिक सहाय्य करणार गरीब आहेत त्याचे दोन लहान मुलं आहेत ते मदत मिळाली तर फार चांगलं होईल